नमस्कार, आज बनवली आहे येसुर पावडर. येसुर पावडर बनवण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ही रेसिपी माझ्यापर्यंत कशी आली ते. तर माझ्या आजोळी माझी आजी होती त्यावेळेला ज्यावेळेला मटणाचा, चिकनचा किंवा मासवडीचा बेत असायचा त्यावेळेला त्या भाज्या खूपच वेगळ्या आणि खूप चविष्ट अशा व्हायच्या. तर मी माझ्या आजीला एकदा विचारलं की आपल्याकडे जो मसाला येतो, माझ्या आईकडेही तोच मसाला असतो जो तू बनवून दिलेला असतो, वाटणही तू जसं वाटण काढता, म्हणजे मामी जसं वाटण काढते त्याच पद्धतीचं वाटण माझ्या आईसुद्धा काढते, पण तरीसुद्धा इथं होणारा रस्सा हा एवढा चविष्ट आणि चांगला का होतो? मसाले सगळे तेच आहे, वाटण त्याच पद्धतीचं आहे, तरीसुद्धा. त्यावेळेला माझ्या आजीनंच, म्हणजे आम्ही तिला बाई म्हणायचो, बाईनं मला सांगितलेलं की या ठिकाणी आपण मसाल्याव्यतिरिक्त यामध्ये येसूर पावडरसुद्धा पाण्यामध्ये कालवून भाजीमध्ये टाकतो, त्यामुळे या भाज्यांची चव ही एकदम छान अशी होते. म्हटलं मग हे माझी आई का नाही करत? मग ते न करायला काय झालं, छोट्या भाज्यांमध्ये सुद्धा येसूर हा वापरता येतो. म्हटलं मग सांग मला रेसिपी. तेव्हा तिनं मला ही रेसिपी सांगितलेली. तर यामध्ये मी 2 वाटी चणा डाळ घेतलेली आहे, 1 वाटी तांदूळ घेतलेत, 1 वाटी बाजरी घेतलेली आहे. आपल्याला हे मंद गॅसवरती एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे, खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, एकदम तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. यामध्ये तेल वगैरे काही टाकायचं नाही, हे सगळे पदार्थ आहेत ते कोरडेच भाजायचेत. आणि हा येसूर तयार केलेला हा अगदी 6-7 महिनेसुद्धा चांगला राहतो. छोट्या भाज्यांसाठी अगदी थोडासा पाण्यामध्ये कालवून जरी टाकला तरी खूप छान अशी चविष्ट अशी भाजी तयार होते. कोणत्याही भाजीला तुम्ही हा येसूर टाकू शकता, शक्यतो पातळ भाजीला, सुक्या भाजीला नका टाकू. हे डाळ तांदूळ आपण ताटलीमध्ये काढून ठेवूयात. आता आपण या ठिकाणी धणे आणि जिरं भाजून घेऊयात. धणे 1 वाटी धणे घेतलेले आहेत व पाव वाटी जिरं घेतलेलं आहे. धणे गावठी आहेत, तुम्ही कोणतेही घ्या. मंद गॅसवरती आपल्याला हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगांचा येसूर टाकून शेवग्याच्या शेंगाची आमटी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. एकदम चविष्ट अशी येसुरानं भाजी होते. तर या ठिकाणी मी मसाले जे घ्यायचे त्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, एक मोठी वेलची घेतलेली आहे, चक्रीफूल घेतले आहे अर्ध, 4-5 दगडी फुलाचे पानं घेतलेली आहेत, तसेच 4-5 लवंगा, 4-5 मिरे, 2 तेजपत्त्याची पानं ही घेऊन आपण मंद गॅसवरती हे भाजून घेणार आहोत. हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी जात्यावरती दळलं जायचं, आता आपल्याकडे जाते उपलब्ध नाहीत, त्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतोय. वाटून चाळून घ्यायचं आहे.
व हा येसूर 5-6 महिने चांगला टिकतो. ज्या पद्धतीनं पंजाबी भाज्यांमध्ये बेसन पीठ भाजून टाकलं जातं किंवा साऊथ इंडियामध्ये रसम पावडर रसममध्ये किंवा सांबारमध्ये वापरली जाते, तसाच येसूर हा महाराष्ट्रीयन भाज्यांमध्ये वापरला जातो. यामुळे चव तर वाढतेच, त्याबरोबर भाजीला एक थिकनेसपणा येतो, घट्टपणा येतो. येसूर टाकून ज्या काळ्या मसाल्याच्या भाज्या होतात त्या खूपच चविष्ट आणि छान होतात. अशा पद्धतीने येसुराची रेसिपी तुम्ही पण करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.